भिवंडी तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने विद्यार्थ्यांसोबत होळीचा सण 2025 मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. तालुक्यातील अंजूर गावातील जिल्हा परिषद शाळा वारलीपाडा या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या माध्यमातून होळीचे रंग, पिचकारी व खाऊचे वाटप करून होळीचा उत्सव साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्षापासून रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल भिवंडी ग्रामीण भागात व संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात अनेक सामाजिक, शैक्षणिक असे उपक्रम राबवत असते आणि त्याच अनुषंगाने हा होळीचा सण रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांसोबत होळीचा सण साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना होळीचे रंग, पिचकारी व खाऊचे वाटप करून हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी awesome president Rotarian Manish Khandagale, awesome secretary Rotarian Pramod Bhokare, project chair Bipin Patil Rotarian व त्यासोबतच सर्व विद्यमान रोटेरियन व आजी माजी रोटेरियन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, त्यासोबतच सर्व रोटेरियन यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांसोबत होळीचा सण साजरा केला व सर्व विद्यार्थ्यांना होळीचे रंग, पिचकारी, खाऊ वाटप करून अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
आहे की रविवारी आमची वीकली मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये एक असा ठराव घेण्यात आला की जोपर्यंत या शाळेत गरज आहे तोपर्यंत होळीचा उत्सव ह्याच शाळेत साजरा करायचा, असा एक ठराव तुमच्यासाठी झालेला आहे. होळी म्हटली की रंगांचा सण, लाल, पिवळा, हिरवा, जांभळा असे अनेक रंग जे निसर्ग आपल्यावर उधळत असतो त्या रंगांची आठवण म्हणून आपल्या या हिंदू धर्माप्रमाणे, सनातन धर्माप्रमाणे आपण या सणांचा उत्सव आपण साजरा करत असतो. हा सण ज्या वेळेला आपण साजरा करतो त्यावेळेला जसं श्रद्धा मॅडमनी सांगितलं की द्वेष, मत्सर, राग, मोह, माया ही सगळी आपण त्या होळीमध्ये जाळून टाकायची असते आणि नवीन प्रेम, आत्मीयता ही आपण घ्यायची असते, म्हणजे सुरू करायची असते. आता ह्या तीन विद्यार्थ्यांमध्ये मी पाहिली ती, हे तिघे एका बेंचवर बसलेत, परंतु त्यांची बॉन्डिंग मला आवडली तिघे, आणि माझं लक्ष त्यांच्याचकडे होतं. म्हणजे ते टाळ्या पण देत होते ना, ते भरभरून देत होते तिघे. अशी सतत चांगल्या रंगांची उधळण हो आणि रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलतर्फे तुमच्यासाठी नेहमीच चांगलं सत्कार्य घडू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा होळीच्या शुभेच्छा देतो. सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगली अशी अरेंजमेंट ते करतायत आणि विद्यार्थ्यांवर खरोखर चांगलं मार्गदर्शन तुम्ही करताय आणि त्यातून विद्यार्थ्यांमधली शिस्त आम्हाला दिसते. हे सगळं श्रेय तुम्हाला जात आहे आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाच्या वतीने रोटरी क्लबचे सध्याचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, आता तुमच्या भाषेमध्ये काय गव्हर्नरमध्ये तुम्ही बोलता बोला, हां, तर त्यांच्या सर्वांचं आणि सन्मान्य सर्व सदस्यांचं, भावी अध्यक्ष आमचे मित्रच आहे, येणार आहे, तर त्यांच्या सर्वांचं मी आभार पण मानतोय आणि अभिनंदन पण करतोय. कारण माझ्या गावातील या गोरगरीब आदिवासी शाळेला तुम्ही सतत मदत करत आला आहात, त्याबद्दल तुमचं खास करून आमचं गाव, आमची शाळा आपलं फार ऋणी राहील.
पासून आम्ही सातत्याने या ठिकाणी करत आहोत आणि हा एक असा कार्यक्रम आहे की आम्ही सातत्य याच्यात राखलेला आहे आणि ते करताना आम्हाला अजिबात कंटाळा येत नाही किंवा बदल करावा असं वाटत नाही, कारण ही शाळा खूप गरजू शाळा आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि मगाशी संदीप सर बोलले की मुलांना मार्गदर्शन वगैरे, सर खरोखर मुलं एवढी छोटी आहेत की त्यांना आपण काय बोलतो ते पण पूर्ण <laughs> समजत नसेल, तर खरं तर मार्गदर्शन आपल्यासाठीच असतं. म्हणजे आपण जे काम करतोय ते अधिक उत्तरोत्तर कसं अधिक चांगलं करता येईल हे बघायचं असतं. आणि इथे शिक्षिका पण आहेत, मी त्यांच्यासाठी फक्त थोडंच बोलेन, एक मिनिट, की इथे जो हा सुविचार आहे चांगला माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे. आणि खरोखर मुलं ही खूप लहान आहेत की किती मार्क्स, किती पर्सेंटेज किंवा कोणत्या क्षेत्रात जातील हे महत्त्वाचं नाही, तर ज्या पण क्षेत्रात जातील, जिथे पण असतील तिथे या देशाचा चांगला नागरिक कसं ते बनतील याकडे आपण खरोखर लक्ष द्यावं. आणि हे त्यांचं जे वय आहे ते म्हणजे आपण ह्या वयात जे त्यांना सांगू, ते जे त्यांच्या मनावर बिंबवू ते शेवटपर्यंत त्यांच्या मनात राहील.
खरं म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गेले 8 वर्ष आम्ही या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांसोबत, आदिवासी बांधवांसोबत होळीचा कार्यक्रम नेहमी उत्साहाने साजरा करतो. आणि खरोखरच म्हणजे माझ्याजवळ जवळजवळ मागच्या 7-8 वर्षाचे फोटो आहेत आणि हे फोटो बघत असताना ते जे आम्ही सेलिब्रेशन करत असतो त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो काय आनंद असतो, खरंच म्हणजे कुठल्याही पद्धतीने किंवा पैशाने त्याचा मोल करता येणार नाही. छोट्या वस्तू असतात या, समजा पिचकारी असतात किंवा रंग असतो, पण या गोष्टीने आपण त्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये कसा आपण रंग भरतो त्याला अतिशय महत्त्व असतंय. आणि मला सांगताना आनंद वाटतो की दरवर्षी यावर्षी सुद्धा आम्ही, मला वाटतं आपला अन्नपूर्णा दिवस असल्यामुळे यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांना जे होळीच्या बरोबर, होळीच्या उत्सवाबरोबर जेवणसुद्धा दिलेलं आहे. आणि यापुढेही आम्ही नेहमीच या शाळेमध्ये जास्तीत जास्त कसं काय आम्हाला होळीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्वांना मी होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सण आज 7-8 वर्ष आपण इथं करतोय. आज घरातून निघतानाच घरातून सांगितलं मी का होलीचा सण साजरा करण्यासाठी मी निघालोय.
तिला पण रिमाइंडर आहे या 7-8 वर्षाचा का हा म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी रंगाचा खेळ चालू आहे. होली झाली, दिवाळी झाली, हा आपण आदिवासी एरियामध्ये आपण कार्यक्रम करतो आणि याचा आनंद आज जसा तुमच्यावर आम्ही घेतो तसे आमच्या घरातली लोकही याचा आनंद घेतात.
आणि इथे जमलेले माझे रोटेरियन्स आणि जमलेली शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व सन्माननीय सर्व सदस्य, आज होलीनिमित्त मुलांना जे आपण काही खाऊ आणि साहित्य देणार आहे त्यांचा उत्साह बघल्या. लहानपणी आपणही आपल्याला कधी पिचकारी भेटतंय आणि कधी आपल्याला रंग हातामध्ये मिळतो आणि आम्ही दुसऱ्याला रंगवतो या उत्साहात असतो. तशी त्यांची परिस्थिती तशीच झालेली आहे का आमच्या हातात कधी पिचकारी मिळून आम्ही कधी इथनं पलतो असं झालेलं आहे. पण माझ्या वतीनं आणि रोटरी क्लबच्या वतीनं मी सगळ्यांना होलीच्या शुभेच्छा देते आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि माझ्या सर्व सदस्यांना धन्यवाद.
अध्यापक आहेत, त्यांचे सहकारी आहेत आणि आपले विद्यार्थीही आहेत. तर सगळ्यांच्याच साठी मी शुभेच्छा देते की होलिका उत्सव आहे आणि त्यासाठी रंगांचा सण आहे. सगळ्यांना भरभरून रंगमयी अशा शुभेच्छा. आणि जे मुलं आहेत ना, मागच्या वेळेला मी इथे आले होते पण एवढा उत्साह नव्हता, हे अगदी खरं आहे. पण आज ना हे रंग आणि पिचकाऱ्या बघून सगळी मुलं अशी खूप आनंदी आहेत आणि त्या आनंदाचं कारण इथेच आहे हेही माहिती आहे. खेळ हा तुमचाच आहे, रंगांचा खेळ आहे. रंगात सगळे मिळून जा, आपण सगळे रंग एक होऊन एकीने राहा, हा एक संदेश होळी देत आहे. अजून काय करायचं आहे आपण? तर आपण दुश्मनी सोडायची आहे, भांडायचं नाही. म्हणजे काय जाळायचं होळीमध्ये? तर लाकडं नाही, त्या लाकडं आहेतच, म्हणजे होळी आहे ती होणार, पण त्याच्याबरोबर आपले षडरिपू जे आहेत ते मद मोह मत्सर जेवढे जे 6 रिपू आहेत ते आहेत, ते जाळायचे. मग ते कुठून जाळायचे? असं सोडायचे नाही आहेत, ते मनातून आहेत, ते षडरिपू बाजूला करायचे आहेत आणि एकमेकांजवळ खेळीमेळीने आनंदाने राहायचं आहे. हा संदेश आपल्याला होळी देतो. आणि छानपैकी पुरणपोळी खा आणि मजा करा. धन्यवाद.
च्या वतीने जे आपण इथे जमलेले आहोत, खाऊवाटप, खेळणी, होलीचे जे काय रंग देण्यासाठी जसे आपण इथे जमलेले आहोत, तसेच वारलीपाडा शाळा अंजूर या शाळेमध्ये आपण आज हा प्रोग्राम घेतलेला आहे आणि तो प्रोग्राम आज यशस्वी करण्यासाठी सर्व आपण इथे आपले जमलेले रोटेरियन, व्यासपीठ पूर्ण अध्यक्ष, पास प्रेसिडेंट, प्रेसिडेंट, सर्व शिक्षक वर्ग, बंधू आणि भगिनी, जेवढं चांगलं शिक्षण घेणार तेवढी तुम्हाला उच्च नोकरी मिळेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रोत्साहनसुद्धा दिलं जाईल. अशा प्रोत्साहनामध्ये तुम्ही सर्व माझे विद्यार्थी माझे थोडेसे दोन शब्द ऐकून घ्याल अशी आशा करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय.